सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करणार आहोत वेगवान घडामोडींना. आज मुंबईमध्ये नारायण राणे यांच्या झंझावात या आत्मचरित्राचा प्रकाशन सोहळा पार पडणार आहे. प्रकाशन सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गैरहजर राहणार असल्यानं नितीन गडकरी आणि शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा पार पडणार आहे. मराठवाड्यात कृत्रिम पावसाचा दुसरा प्रयत्न आजपासून होणार आहे. यासाठी आता अमेरिकन कंपनीला कंत्राट दिल्याची माहिती राज्याचे पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी दिली आहे. कृत्रिम पावसाचं जगात सर्वात विकसित तंत्रज्ञान अमेरिकेत असून या कंपनीनं 99% पावसाची हमी दिल्याचं लोणीकर म्हणाले. सांगली हरिपूर गावामध्ये जीवनावश्यक वस्तू आणि धान्य वाटप करण्यात आलं. पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलं. सांगलीमध्ये महापूर आला आणि होत्याचं नव्हतं झालं. मात्र जोवर सांगली जिल्हा व्यवस्थित होत नाही तोवर मी सांगलीमधून जाणार नाही असा विश्वास सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला आहे. कोल्हापूर सांगलीमध्ये आलेल्या महापुरात शाळा देखील उद्ध्वस्त झाल्या असून विद्यार्थ्यांचं पुस्तकं, वह्या यासह शालेय वस्तू वाहून गेल्यात. संकटात सापडलेल्या विद्यार्थ्यांच्या मदतीला येवला शहरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी त्यांनी खाऊच्या पैशातून पुस्तकं, वह्या यासह इतर शालेय वस्तू खरेदी करून पूरग्रस्त विद्यार्थ्यांना मदत केली आहे. सांगली आणि कोल्हापुरातील पूरग्रस्तांसाठी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. व्यापाऱ्यांना जीएसटी सादर करण्यासाठी मुदतवाढ करून देण्यात आली आहे. शेती उद्ध्वस्त झाल्यानं वन मंत्रालय शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी 80% अनुदान देणार आहे. जायकवाडी धरण भरत आल्यानं या धरणातून गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. दोन दरवाजांमधून आणि विद्युत गृहांच्या गेटमधून मिळून 2637 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आणि त्यामुळे मराठवाड्यात गोदावरी नदी काठावरील गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. विसर्जनाच्या दिवशी कमकुवत जर्जर झालेल्या पुलांवर नाचू नका अशी सूचना मुंबई महापालिका प्रशासनानं गणेश मंडळांना दिली आहे. नाच गाण्यामुळे दाब येऊन पुलाचं आणखी नुकसान होऊ शकतं आणि त्यामुळे शांतपणे पूल पार करण्याच्या सूचना देण्यात आल्या. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे वरळीतून विधानसभेच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा असताना त्यांनी नारळी पौर्णिमेनिमित्त वरळीच्या समुद्रात जाऊन नारळ अर्पण केलाय. शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांसोबत हजेरी लावून आदित्य ठाकरे यांनी कोळी समाजाच्या बांधवांसोबत संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे धडाडीनं काम करत असून मोदी है तो मुमकिन है म्हणत त्यांच्या कामाचं कौतुक केलं जात आहे. देशाची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे त्यांची इच्छाशक्ती महत्त्वाची आहे असं म्हणत त्यांनी पंतप्रधानांचं कौतुक केलं. नुकत्याच झालेल्या पुरानं नाशिकमधील अनेक खड्ड्यांवर खड्डे पडले आहेत, रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. मात्र आता एक महाकाय खड्डा पडला आणि त्यामुळे सुयोजित गार्डनकडे जाणारा फॉरेस्ट नर्सरी पूल बंद करावा लागला. या पुलावरील दोन्ही बाजूंनी वाहतूक रोखण्यात आली आहे. आणि पावसाळ्यामध्ये रस्त्यावर पडलेले खड्डे व त्यात साचलेल्या पाण्यात निर्माण झालेले डास यामुळे नागरिक त्रस्त झाले. पलीकडे पालिकेकडे वारंवार तक्रार करूनही पालिकेनं दुर्लक्ष केल्यानं स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं इथल्या नागरिकांनी रस्त्यावर उतरून पालिकेविरोधात जोरदार आंदोलन केली.
महामेट्रो नागपूरतर्फे सुभाषनगर मेट्रो स्टेशन ते सीताबर्डी दरम्यान ट्रायल रनचं आयोजन करण्यात आलं होतं. खापरी ते सीताबर्डी दरम्यान प्रवासी वाहतूक सुरू झाल्यावर या मार्गावर मेट्रो सेवा कधी सुरू होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. गणेशोत्सवानिमित्त कोकण रेल्वेनं चाकरमान्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि कोकणामध्ये जाणाऱ्या डबल डेकर आणि तुतारी एक्सप्रेसच्या डब्यांच्या संख्येमध्ये तात्पुरत्या कालावधीसाठी वाढ करण्यात आली आहे. गणेशोत्सवादरम्यान होणारी गर्दी विभाजण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये 8 कोटी रुपये खर्चून तब्बल 13 एकर जागेमध्ये उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाची इमारत बांधण्यात आली असून परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते या इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे, खासदार डॉक्टर भारती पवार, आमदार आसिफ शेख, परिवहन विभागाचे अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. भिवंडी तालुक्यातील सुपेगाव इथं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून नी इंग्लिश मीडियम स्कूलच्या मोकळ्या पटांगणामध्ये रेड्यांच्या झुंजी लावण्यात आल्या. ही रेड्यांची झुंज पाहण्यासाठी भिवंडी, वाडा, वसई तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती, पण प्राणी मित्रांनी यावर आक्षेप घेतलाय. 10,000च्या पैजेवर ही झुंज खेळवली गेली असा आरोप त्यांनी केलाय. निफाड तालुक्यातल्या प्रतापराव पुंड यांच्या शेतातील विहिरीमध्ये गेल्या 5 दिवसांपासून पडलेल्या बिबट्याच्या अवघ्या 5 महिन्यांच्या पिल्लाला बाहेर काढण्यात यश आलंय आणि आपल्या पिल्लाला शोधणाऱ्या आईची ही भेट झालेली आहे. ही भेट कॅमेऱ्यात कैद झाली. नांदेड शहरातील एका कचराकुंडी शेजारी एक बाळ जखमी अवस्थेत फेकून देण्यात आलं होतं आणि काही युवकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी बाळाला तत्काळ श्यामनगर इथल्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. बाळावर उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मंगळवेढ्यामध्ये रक्षाबंधनासाठी आलेल्या महिला पोलिसानं रोड रोमियोला चांगलाच हिसका दाखवला. रोड रोमियोनं महिला पोलिसाची छेड काढल्यानं संतापलेल्या रणरागिणीनं चपलेनं रोड रोमियोची धुलाई केली आहे. चोखामेळा चौकात ही घटना घडली आहे. चुलत बहिणीच्या अंत्यविधीला जाणाऱ्या 2 सख्ख्या भावांचा अपघातात मृत्यू झालाय. नांदेडमध्ये ही घटना घडली आहे. दरम्यान नांदेडच्या लिमगावजवळ त्यांच्या दुचाकीला समोरून येणाऱ्या कारनं धडक दिली आणि यामध्ये 2 भावांचा दुर्दैवी अंत झालाय. लातूर जिल्ह्यातल्या निटूर गावामध्ये सार्वजनिक पाण्याच्या नालीमध्ये पडून 2 बालकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ग्रामपंचायतीच्या ढिसाळपणामुळे बालकांचा मृत्यू झाल्याचं मत या मुलांच्या पालकांनी व्यक्त केलंय. तर ग्रामपंचायत कार्यालय तोडून सरपंचाच्या टेबलावर आक्रोश व्यक्त करण्यात आलाय. सोलापूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात शासकीय ध्वजावंदनाच्या कार्यक्रमावेळी सौदागर साळुंखे या युवकानं रॉकेल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. शौचालय अनुदानापासून वंचित राहावं लागल्यानं अखेर साळुंखे या विद्यार्थ्यांना हे टोकाचं पाऊल उचललंय. माहूरहून नांदेडला जाणाऱ्या एसटी चालकाला उमरखेडमध्ये मारहाण केल्याची घटना घडली आहे. या चालकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. मारहाण केलेल्या तरुणाविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाशिमच्या कोंडाळा झामरे परिसरातून मोटरसायकलींची चोरी करणाऱ्या 2 चोरट्यांना जेरबंद करण्यात वाशिम पोलिसांना यश आलंय. ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ठाणेदार योगिता भारद्वाज यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
राजुरा पोलीस ठाण्यातील वादग्रस्त PSI Vijay Gomladu याची अखेर पोलीस खात्यातून हकालपट्टी करण्यात आली आहे. तर त्यांचे सहकारी पोलीस कॉन्स्टेबल सचिन भोयर यांना निलंबित करण्यात आले. तेलंगणा राज्यात मद्यप्राशन करून हवेत पिस्तूल भिरकवल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. देशभरात गाजलेल्या साक्री तालुक्यातल्या राईनपाडा इथल्या मॉब लिंचिंग प्रकरणातील 9 संशयित आरोपींना उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं जामीन मंजूर केलाय. सोलापूर जिल्ह्यातून भिक्षुकीसाठी भटकंती करणाऱ्या 5 जणांना राईनपाडा गावात अक्षरशः दगडांनी सळईने ठेचून मारहाण करण्यात आली होती. अटल आनंदवन अंतर्गत इंदापूर नगर परिषदेनं वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळेला टाउन हॉल शेजारच्या परिसरात 2500 रोपांची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी विविध विद्यालयातील विद्यार्थ्यांसह शहरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. शहीद मिलिंद खैरनार यांना शासनाच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या 2 हेक्टर जमिनीचा सातबारा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते वीरपत्नी हर्षदा खैरनार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. काश्मीरच्या बांदेपुरा भागामध्ये ऑक्टोबर 2017 मध्ये दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये मिलिंद खैरनार शहीद झाले होते. शासनाच्या राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेमुळे अनेक विद्यार्थ्यांना लाभ मिळाला. या योजनेमुळे विष्णू रुद्रा भोसले हा विद्यार्थी अभियांत्रिकी पदविकेचं शिक्षण घेतोय. शिष्यवृत्तीमुळे 50% शिक्षण शुल्कात सूट मिळते आहे. नालासोपारा पूर्वेकडच्या सेंट्रल पार्क इथून श्री गणेश सामाजिक प्रतिष्ठान आणि नॅशनल युनियन ऑफ जर्नलिस्ट यांच्या संयुक्त विद्यमानानं स्वातंत्र्यदिनी कोल्हापूर पूरग्रस्तांसाठी मदत फेरी काढण्यात आली. यावेळेला प्रतिष्ठानचे अध्यक्ष भागेश देसाई यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांनी या मदत फेरीला मोठा प्रतिसाद दिला. ठाण्यात उद्यानाच्या उद्घाटन कार्यक्रमात युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंसमोर भाजपच्या नगरसेवकांनी गोंधळ घातला. या उद्यानाचं नाव स्वर्गीय वसंत डावखरे ठेवण्यात आलं होतं, मात्र त्याचं नाव बदलल्यानं नारायण पवार आणि इतर नगरसेवकांनी आदित्यना रोखलं आणि नाव बदलण्याची मागणी केली. उल्हासनगरमध्ये लिंक रोड भागातील 5 मजली इमारत मंगळवारी पडली होती. याचं CCTV footage आता समोर आलंय. महक नावाच्या इमारतीला ती कोसळण्याआधी एक दिवस तडे गेल्याचं लोकांच्या लक्षात आलं होतं आणि त्यानंतर सोमवारी त्या इमारतीतल्या 31 कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. भिवंडी परिसरातील मुंबई नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले. याच मार्गावर पिंपळास इथं भंगार घेऊन जाणाऱ्या ट्रकला खड्ड्यामुळे अपघात झाला. यामध्ये ट्रकचा चक्का चूर झालाय. सुदैवानं ट्रक चालकानं उडी मारल्यानं त्याचा जीव वाचलाय. नवी मुंबईतील 300हून अधिक बायकर्सने स्वातंत्र्य दिनानिमित्त लोणावळ्यातल्या टायगर पॉईंट इथं जाऊन झेंडावंदन केलं आणि यावेळेला त्यांनी सांगली आणि कोल्हापूर इथल्या पूरग्रस्तांसाठी औषध आणि काही वस्तू गोळा केल्या असून या पूरग्रस्तांना देण्यात येणार आहेत. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी तसंच पर्यावरण समतोल राखण्यासाठी झाड लावण्यात आली आहेत आणि यामुळे अमरावती जिल्ह्यातल्या धामणगाव रेल्वेतल्या वंदे मातरम ग्रुपकडून वृक्षारोपण करण्यात आलं.
देशभरात स्वातंत्र्य दिनाचा उत्साह पाहायला मिळाला. त्यात सोलापूर जिल्ह्यातही शासकीय ध्वजवंदन करण्यात आलं. पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते हे ध्वजारोहण करण्यात आलं. भुसावळच्या जामनेर शहरातील कला वाणिज्य महाविद्यालयात तिरंगा परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं या पदयात्रेचं आयोजन केलं गेलं होतं. यावेळेला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यात्रेत सहभागी झाले होते. धुळ्यात 73व्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत सुमारे 370 मीटर लांब भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. साक्री शहरातील विद्या विकास मंडळ संस्थेच्या वतीनं या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये तरुणांसह असंख्य नागरिकांनी सहभाग नोंदवला. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ध्वजारोहणाच्या रंगातील फुलांनी सजावट करण्यात आली होती आणि देवाचा गाभारा, चौखांबी, मंडप, सोलखंबी आणि आकर्षक भगव्या, पांढऱ्या आणि हिरव्या पानाफुलांनी सजवण्यात आला होता. विठ्ठल रुक्मिणीला तिरंगा शेला घातल्यानं देवाचं रूप अधिक खुलून पाहायला मिळत होतं. महाराष्ट्रातील अत्युच्च शिखर कळसुबाईवर स्वातंत्र्य दिनी तिरंगा फडकवण्यात आला. बीड जिल्ह्यातल्या राजेवाडी इथल्या शेतकरी पुत्र शिवाजी महागोविंद या युवकानं सायकलवरून केंडे पिंपरी ते कळसुबाई शिखर 350 किलोमीटर अंतर 3 दिवसात पार केलं आणि त्यावेळेला त्याच्या धाडसाचं कौतुक केले जात आहे. तर येत्या सप्टेंबरमध्ये आफ्रिका खंडातल्या सर्वोच्च शिखरावरही झेंडा फडकवण्याचा शिवाजीचा मानस आहे. वसईमध्ये पहिल्यांदाच भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन 15 ऑगस्ट 2019 रोजी करण्यात आलं होतं. 73व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नायगाव पूर्वमध्ये एकात्मतेचा संदेश या रॅलीच्या माध्यमातून देण्यात आला. मुंबईतील अंधेरी पूर्व भागातही स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये विविध सामाजिक संदेशही देण्यात आले. विविध वेशभूषा, पारंपरिक वेशात या भव्य रॅलीत नागरिक सहभागी झाले होते. स्वातंत्र्य दिन आणि रक्षाबंधनाचा औचित्य साधून नवी मुंबईमध्ये पोलिसांनी रक्तदान केलं. कामोठे पोलीस स्टेशनच्या वतीनं पूरग्रस्तांसाठी हे रक्तदान शिबिर भरवण्यात आले. यावेळेला पुरुषांसोबत महिला पोलिसांनीही रक्तदान करून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी योगदान दिलं. त्यानंतर एक छोटासा